नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित ऑक्टोबरचा GR या ठिकाणी प्रसिद्ध झालेला असून तुम्हाला लगेच या ठिकाणी आठ ते दहा दिवसामध्ये किंवा चार पाच दिवसामध्ये ऑक्टोबरचा हप्ता या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टी थ्रू येणार आहे. मित्रांनो, एकदा GR प्रसिद्ध झाला की त्याची अंमलबजावणी हे चार पाच दिवसामध्ये किंवा आठ ते दहा दिवसामध्ये. सो मग तुम्ही या ठिकाणी पाहता की जी आरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत, म्हणजे मित्रांनो ऑक्टोबरचा हा GR असून GR प्रसिद्ध झाल्यावर तुम्हाला पाच ते सहा किंवा आठ ते दहा दिवसामध्ये या ठिकाणी तुमच्या या जी आरची अंमलबजावणी हो होत असते. तुम्ही या ठिकाणी पाहताय की GR प्रसिद्ध झालेला आहे. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हा GR प्रसिद्ध झालेला असून लगेच तुम्हाला येत्या हप्त्यामध्ये किंवा चार ते पाच दिवसामध्ये ऑक्टोबरचा हप्ता या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी अजून एक सांगायचं महत्त्वाचं म्हणजे जर का तुम्ही अजूनपर्यंत Kyc केलं नसेल तरी नो प्रॉब्लेम ॲट ऑल, ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी अवश्य येणार आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत Kyc केलं नसेल आणि जर का Kyc केली असेल तरीसुद्धा या ठिकाणी ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. परंतु आता या ठिकाणी Kyc करण्याची लास्ट तारीख यांनी ठरवलेली आहे. जर का तुम्ही या तारखेच्या आतमध्ये Kyc केलं नसेल तर तुम्ही तुम्हाला समोरील हप्ता येणार नाही. या ठिकाणी ते न्यूज काय आहे हे थोडक्यात या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, जर का तुम्ही अजूनपर्यंत Kyc केलं नसेल तुम्ही लवकरात लवकर तुम्हाला Kyc करून घ्यायची आहे. कारण की या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे की Kyc करण्याची लास्ट तारीख आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे अठरा नोव्हेंबर पूर्वी तुम्हाला ई Kyc प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. जर का तुम्ही अजूनपर्यंत Kyc केलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी अवश्य Kyc करून घ्यायची आहे. कारण की जर का तुम्ही नोव्हेंबरपूर्वी Kyc केलं नसेल तर या ठिकाणी नोव्हेंबरची ही अठरा नोव्हेंबरची ही लास्ट तारीख दिलेली असून तुम्हाला अठरा नोव्हेंबरपर्यंत Kyc करून घ्यायची आहे. Kyc कशी करावी हे या ठिकाणी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही वॉच करू शकता किंवा यूट्यूबवर बरेच असे व्हिडिओ आहेत की Kyc लाडक्या बहिणीची कशी करावी हे पाहून तुम्ही लवकरात लवकर तुम्हाला Kyc करून करून घ्यायची आहे. कारण की सध्या साईट हे सुरळीतपणे चालवल्या चालू आहे. जर का तुम्ही अजूनपर्यंत Kyc केलं नसेल तर तुम्ही Kyc करून घ्यायची आहे.
कारण की या ठिकाणी अलीकडेच नवी न्यूज प्रसिद्ध होत आहे की लाडक्या बहीण योजनेसाठी शेवटची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ई के वाय सी मुदत काही दिवसातच संपणार आहे. म्हणजे ई के वाय सीची तारीख या ठिकाणी लवकरच संपत असून जर का तुम्ही अजूनपर्यंत के वाय सी केलं नसेल, तुम्हाला या ठिकाणी के वाय सी करायची आहे. परंतु जर का तुम्हाला ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी के वाय सी करायची असेल तर नो प्रॉब्लेम ॲट ऑल, तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता या ठिकाणी विदाऊट के वाय सीसुद्धा येणार आहे. परंतु ऑक्टोबरचा हप्ता संपल्यावर तुम्हाला नोव्हेंबरच्यासाठी जर का तुम्हाला के वाय सी करा के वाय सी करणे गरजेचे आहे नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि जर का चॅनलवर नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. So subscribe now, press the bell icon. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.